गटशेतीसंबंधीच्या धोरणाचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मांडण्याचे निर्देश नुकतेच मुख्यमंत्र्यांनी दिले. शेती आणि त्यावर आधारित उद्योगांना चालना देणं तसंच शेतमालाला योग्य ती बाजारपेठ मिळवून देणं या उद्देशानं गट शेतीला प्रोत्साहन देण्यात येत आहे. याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी गेली 15 वर्ष समूह शेती तंत्रज्ञान यशस्वीपणे राबवणारे शेतकरी ज्ञानेश्वर बोडके आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. ज्ञानेश्वरजी, 9:30च्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
गटशेती धोरणाचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर नुकताच मांडण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी आज तशी माहिती दिली.
हो,
मला मुळात सांगा, या सर्व पार्श्वभूमीवरती गटशेती ही संकल्पना नेमकी काय आहे आणि हे गट नेमके कसे स्थापन केले जातात?
बरोबर. सगळ्यात आधी मी माननीय मुख्यमंत्री यांचं आभार मानतो की आम्हा शेतकऱ्यांना जे एकत्र येऊन शेती करण्यासाठी जी गटांना तुम्ही चालना देणार आहे त्याबद्दल आमच्या सर्व शेतकऱ्यांमार्फत आभार. गटशेती ही 100% गरजेची आहे. एकटा दुकट्या शेतकऱ्यांनी शेती करण्याचे दिवस आता संपलेले आहेत.
बरं.
एकट्या शेतकऱ्यांनी शेती करायची, एकट्या शेतकऱ्याने तो माल पॅकिंग करायचा, बाजारात न्यायचा, गव्हर्नमेंटच्या योजनांचा अभ्यास करायचा, एवढं एकट्याला होत नसल्यामुळं 10-15 शेतकऱ्यांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांचा एक गट निर्माण करायचा, त्याला एक नाव द्यायचं आणि त्या नावाने तो गटाचं खातं बँकेत उघडायचं आणि मग ते आत्मा ॲग्रिकल्चर टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट एजन्सी आणि नाबार्ड यांच्याकडे त्याची नोंद करायची.
हं. हं, हं. हं.
नोंदणी झाली की एखादी संस्था कशी रजिस्टर होती त्या पद्धतीने तो गट रजिस्टर होतो आणि त्याच्यानंतर त्या गटाचा कामकाज सुरू होतं.
बरं.
तर ते कामकाज सुरू होताना प्रत्येक शेतकरी सध्या 20-25 जबाबदाऱ्या एकटाच पार पाडतोय.
हं, हं, हं. हं. बरं.
त्याच्याऐवजी 10, 11, 15 लोक जे आहेत प्रत्येकातून 2-2 जबाबदाऱ्या जर दिल्या तर 2 लोकांनी मार्केटिंग करायचं, 2 लोकांनी ग्रोईंग उगवण्यासाठी कमीत कमी खतावर औषधावरती कसं उगवायचं, 2 लोकांनी ट्रान्सपोर्टची सिस्टम काय आहे ते पाहायचं आणि 2 लोकांनी बँकांची कर्ज आणि सबसिडी योजना काय आहेत त्याचा अभ्यास करायचा.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे मग जबाबदाऱ्या वाटल्या जातात आणि मोठं काम त्याच्यामधून होतं.
हं, हं, हं.
त्याचबरोबर आता जे काही रस्ते करायचे आहेत, माझी एकट्याची 10 फूट जागा जाण्यापेक्षा दोघांची अर्धी अर्धी जागा गेली 5-5 फूट तर आम्हाला त्याच्यातून रस्ते पण करता येईल. त्याचबरोबर ट्रान्सपोर्टचा खर्च, इनपुट जे परचेस करायचे आम्हाला मोठ्या प्रमाणात इनपुट लागतं शेतकऱ्यांना, त्याच्यामध्ये जर ग्रुपने बल्क परचेस केलं तर त्याच्यामध्ये 15-20% बचत होते.
हं, हं, हं. हं, हं. हं. बरोबर.
त्याचसोबत ट्रान्सपोर्टमध्ये आता मला दिल्लीला मटेरियल पाठवायचं आहे, मी संपूर्ण डबा जर रिझर्व्ह केला ग्रुपसाठी तर त्याला 70-72 रुपये एका बॉक्सला भाडं लागतं आणि तसं 150 रुपये भाडं लागतं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची 40-50% बचत होऊ शकते गटाने एकत्र येऊन.
हं, हं. हं, हं, हं.
आणि 100% गटांनी एकत्र येते, वाचलेले पैसे जरी शेतकऱ्याच्या खिशात आले तरी प्रत्येक शेतकरी फायद्यात राहणार आहे.
हं, हं. हं, हं.
त्याच्या
नेमकं कामकाज कसं चालतं म्हणजे गटांचं याच्यामध्ये?
अगदी बरोबर. तर गटामध्ये सुरुवातीला आम्ही याची गटाची स्थापना करतो, नाबार्ड किंवा आत्माकडे रजिस्ट्रेशन करतो आणि त्याच्यानंतर दर महिन्याला आम्ही एकत्र मिटिंग घेतो.
हं. बरं.
त्या मिटिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्या सीझनला कंट्रोल करण्यासाठी काय करायचं, औषधांचा खतांचा वापर कसा कमीत कमी करून फायद्याची शेती कशी करता येईल याच्यावरती एकत्रितपणे मोठ्या प्रमाणावरती चर्चा करता येते.
हं, हं. हं, हं.
आणि या चर्चेतूनच मग कोणाचा प्लॉट रिकामा आहे त्यानुसार मार्केटचा सर्वे केला जातो, कोणाच्या काही अडचणी आहेत त्याच्यावरती काम केलं जातं.
हं, हं, हं.
त्याच्यामुळं या पद्धतीने बरोबर गटाचं काम केलं जातं.
हं.
गटामध्ये एक अध्यक्ष, एक सचिव आणि एक उपाध्यक्ष अशी 3 एक पदं ठेवतो.
हं. हं, हं, हं.
तशी पदं नावालाच असतात शेतीमध्ये, ही पदावाले पण लोक काम करतात.
हं, हं, हं. हं, हं.
आणि मग गटांमध्ये ज्या ज्या काही नवीन योजना असतील त्याचं पण आता मी 20 शेतकरी आहोत, प्रत्येकजण योजनेचा लाभ घ्यायला गेला तो प्रत्येकाला वेळ द्यावा लागेल. एकच मनुष्य सरकारकडे आमच्या सगळ्यांच्या फाईल घेऊन जातो आणि ते देतो, ज्या काही योजना असेल त्या ग्रुपला आणि गटांना मग मिळून जातं.
हे उत्पन्न तुम्हाला जे मिळतं, जे पैसे मिळतात, ते कसं म्हणजे तुमच्या गटाच्या नावावरती राहतात की प्रत्येक शेतकऱ्याला ताबडतोब ते मिळतात?
अगदी महत्त्वाचा, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. सहकारामध्ये कसं होतं की सगळे पैसे त्या सहकाराच्या खात्यात यायचे आणि मग तिथनं काही पर्सेंटेज कापून ते पैसे वाटले जायचे.
बरोबर.
त्या सिस्टममध्ये आम्ही पाहिलं की एक 20-25 जण जे डायरेक्टर आणि ती बॉडी आहे तेवढे श्रीमंत झाले, लाखो शेतकरी बाकी काही श्रीमंत नाही झाले.
हं, हं, हं.
आम्ही त्याच्यामध्ये त्याचा अभ्यास करून असा बदल केला की आज 1,03,000 शेतकऱ्यांचा समूहाला घेऊन आम्ही 15 वर्षापासून काम करतोय. प्रत्येक शेतकऱ्याचा जो काही माल विकला जातो त्याचे पैसे दुसऱ्या दिवशी त्याच्या त्याच्या अकाउंटवर जमा करतो. ग्रुपच्या नावावर किंवा गटाच्या नावावर आम्ही कुठली रक्कम घेत नाही. त्याच्यामुळे मग हा पैसे खातो तो खातो असले काही सिस्टम येत नाही, हेवे दावे निर्माण होत नाही.
बरं, हा गट स्थापन करताना, हा समूह स्थापन करताना त्याच्यामध्ये शेतकरी हा सदस्य असतो, बरोबर ना?
हो.
मग हे सदस्यत्व त्याला देताना काही पात्रता, काही निकष तुम्ही असे लावता का की अमक्या अमक्या शेतकऱ्यालाच याच्यामध्ये सहभागी होता येईल असं?
हो, नक्कीच आम्ही त्याच्यामध्ये करतो. सुरुवातीला आम्ही असं केलं की शेती असणारा शेतकरी घेतला, त्याचसोबत दुसऱ्यासाठी काम करण्याची प्रवृत्ती असणारी माणसं निवडायचो. कारण प्रत्येकाला वाटतं मीच एकट्याने करोडो रुपये कमवावे, कारण समूहाची शेती आहे, प्रत्येकाच्या घरात 1000-2000 रुपये कसे येतील याच्यासाठी काम करणारा सदस्य पाहिजे.
हं.
त्याच्यामुळे त्याची मुलाखत घेतो आम्ही नंतर नंतर.
अच्छा.
आता खूप लोक सभासद होत असल्यामुळे या मुलाखती पण, आणि तो काम करणारा असावा, नवीन तंत्रज्ञानाचा अभ्यास करणारा असावा, थोडासा त्रास जरी झाला सगळ्यांसाठी काम करताना तरी त्याची चिडचिड नाही झाली पाहिजे, अशा स्वभावाचा मनुष्य निवडतो. सुरुवातीला मेंबरशिप म्हणून आम्ही काही घेत नव्हतो, पण नंतर नंतर खूप सभासद व्हायला लागल्यामुळे एक 500 रुपये आम्ही ती मेंबरशिप ठेवतो.
बरं. बरं. बरं.
कारण दर 3 महिन्यांनी या सगळ्यांची मिटिंग एकत्र घेऊन जो प्रोग्राम घ्यायला लागतो त्याच्यामध्ये राहण्याची, जेवणाची, बाहेरच्या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या ग्रुपची व्यवस्था करायला लागते, म्हणून फंड्स पण त्याच्यामधून आम्ही जनरेट करण्यासाठी ती फीज घेतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरं. बरं, याच्यामध्ये कुठे गडबड होऊ नये म्हणून काही आचारसंहिता किंवा काही नियम तुम्ही लावता का? म्हणजे समजा मी एक शेतकरी आहे आणि मी या गटामध्ये सहभागी आहे, माझी एकूण 5 एकर शेती आहे, पण मी असं करेन की नाही, मी गट शेतीसाठी माझी 4 एकर जमीन देतो आणि माझी 1 एकर शेती माझ्याकडे ठेवतो आणि मी स्वतंत्रपणे ती करतो, तर असे काही प्रकार होतात का की त्याच्यावरती तुम्ही पायबंद घालता का मग?
हो. हो. हो, याच्यासाठी नक्कीच पायबंद घालतो. काय होतं की आपल्याकडं पदाधिकारी हा जो प्रकार असतो ते सगळं लाटण्याचा प्रयत्न करतात, हे थोडंसं रुजलं आपल्याकडं.
हं, हं. बरोबर.
म्हणून आम्ही असं करतो की एक एक एकर शेतीवरती जे काय पिकणार आहे त्याची विक्रीची व्यवस्था आपण समूहामार्फत करू, आणि बाकी कुणाची 3-4 एकर शेती आहे त्यांनी त्याच्या पद्धतीने ती शेती करायची.
हं. बरोबर. हं.
त्यालाही विक्रीला काय प्रॉब्लेम असेल तर व्यवस्था करतो आपण, पण शक्यतो त्याचं त्यांनी त्याचं पाहायचं असं ठरलेलं असतं.
हं. हं, हं, हं. हं, हं.
मग 1 एकरमधलं जे आहे ते या सिस्टममध्ये घेतो.
हं.
मग हळूहळू 1 एकरचं 2 एकर, 3 एकर, किंवा मग 5 जण जर भाऊ असेल आणि 5 जणांना 1 एकरच्या शेतीवरती परवडणार नाही, मग आम्ही त्याचे 5 एकर आणि 5 जणांना मेंबर त्याच्यामधून करून घेतो.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे हेवे दावे हे फार कमी होतात. आणि जरी झालं, ज्याला वाटतं की मला पटत नाही त्याने हा ग्रुप सोडून गेलं तरी चालेल, आम्ही असं स्पष्ट त्याच्यामध्ये लिहिलंय, कारण पटणारी लोक एकत्र असली तरच काम त्याच्यामध्ये चांगलं चालतं.
कुठलीही गोष्ट चार लोकांनी एकत्र येऊन करायची म्हटली की त्याच्यामध्ये अनेक समस्या उद्भवतात. हा एक म्हणजे मानसिकतेचा भाग झाला, दुसरा म्हणजे काही तांत्रिक किंवा इतर ज्या सरकार दरबारी आपल्याला काही अडचणी येतात, अशा अनेक समस्या येत असतात. पाणी असतं, वीज असते वगैरे वगैरे. तर अशा कुठल्या अडचणी तुम्हाला या गटशेतीमध्ये येतात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आता गटशेतीमुळं प्रत्येकाने शेततळं करणं, प्रत्येकाने जागा देणं, कारण आम्ही छोटे शेतकरी आहोत. त्यापेक्षा ओढा नाले आता जे काम जलसंधारणामध्ये चालतंय, गटाने जर एकत्र गेलो तर कुठली पण संस्था त्याच्यामध्ये पैसे टाकून ते काम करून देते, त्याच्यामुळे गटाचा तो एक फायदा व्हायला लागला.
अगदी.
त्याचसोबत आम्हाला लाईटचं कनेक्शन पाहिजे. मला 5 पोल एकट्याला लागतात, त्याला 2-2.5 लाख रुपये खर्च आहे, पण 5 जणांना जर कनेक्शन येणार असेल तर 20-20, 25-25 हजारात आमचं ते काम होतं. त्याच्यामुळे ह्या समस्या. त्याचबरोबर सबसिडीचंही मी सांगितलं की गव्हर्नमेंटच्या ज्या ज्या काही योजना आहेत, आम्ही जर चांगलं काम करतोय आणि त्या क्रायटेरियामध्ये बसतोय, एकाच माणसाने सगळ्यांच्या फाईल तयार करायच्या, तिकडे नेऊन द्यायच्या, म्हणजे प्रत्येकाचा वेळ आणि पैसे त्याच्यामधून मोठ्या प्रमाणावर वाचतात.
बरोबर.
म्हणजे गटशेती ही 100% काळाची गरज आहे. फक्त गटशेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकारण आणू नये असं मला वाटतं, कारण गटशेती ही आमची सगळ्यांची कुटुंब जगण्यासाठी निर्माण केलेली आहे. कारण एकट्या एकट्या शेतकऱ्याला काही परवडत नाही, त्यापेक्षा गटाने एकत्र येऊन काम करतो. आता ट्रान्सपोर्टचं सुविधा मी सांगतो. मला माझ्या गावापासून पुण्यापर्यंत 50 किलोमीटरवरती माझा शेतमाल ट्रान्सपोर्ट करायचा असेल तर मला एकट्याला 400-500 रुपये लागतात.
बरं.
मग त्याच टेम्पोमध्ये आणि तेवढ्याच वेळामध्ये आम्ही 50 शेतकऱ्यांचा माल पाठवायला लागलो, म्हणजे प्रत्येकाला फक्त 10-20 रुपये यायला लागले, म्हणजे 500 रुपये आणि 20-30 रुपये, इतका मोठा फायदा या गटशेतीमुळं होतो. फक्त शेतकऱ्यांनी विचार चांगले ठेवणं त्याच्यामध्ये गरजेचं आहे.
आता आपल्याला माहिती आहे की आपल्याकडचा शेतकरी वर्ग हा म्हणजे कृषीप्रधान संस्कृती संपूर्ण आहे, ही पूर्णपणे पावसावरती अवलंबून आहे. त्याच्यामुळे पाण्याचा खूप मोठा प्रश्न आपल्याला नेहमी भासत असतो.
हो,
मग पाण्याचं नियोजन तुम्ही कसं करता? काही विशिष्ट पद्धती वापरता का त्याच्यासाठी?
अगदी सगळ्यात महत्त्वाचा. आम्हाला सगळ्यांना तुम्ही जर पाहिलं तर अर्धा एक इंचाचं पाणी आहे.
बरं.
खूप लोक पाण्यावर क्युसेक्समध्ये बोलतात, आम्ही ML मध्ये पाण्याचा वापर करतोय. आम्ही भाजीपाल्याची शेती करतो मोठ्या प्रमाणावरती, 100% ठिबक सिंचन केलंय, प्लास्टिकचं मल्चिंग वापरतो, कारण खूप कमी पाणी आहे.
बरं.
आता मी 1 एकरच्या प्रोजेक्टमधून आम्ही दररोज 1000 रुपये कमवतो सगळे शेतकरी, तर त्याच्यासाठी फक्त 10,000 लिटर पाणी लागतं.
बरं.
म्हणजे जेव्हा आम्ही 1000 रुपये कमवतो तेव्हा 200-300 रुपयाचं पाणी मी विकत घेऊ शकतो, अशी पण ठेवली. आम्हाला 15 फेब्रुवारीपासून पाणी कमी झालेलं आहे, खूप कमी पाणी, परंतु बरेच शेतकरी टँकरने पाणी विकत घेतात, 2000 रुपये कमवतात आणि 500 रुपये पाण्याला देतात.
बरं.
अशी सिच्युएशनमध्ये आम्ही शेती करतोय, कारण घरचे सगळे ओव्हरहेड्स त्याच्यावरच चालणार असतात.
अगदी. तुम्ही उत्पन्न तर काढलं, मग इथपर्यंत आपण येऊन ठेपलो, उत्पन्न तुम्ही काढताय, मग ह्या उत्पन्नाचं वितरण करायचं आहे, त्याचं मार्केटिंग करायचं आहे, मग ते तुम्ही कशा प्रकारे करता?
हो, अगदी सगळ्यात महत्त्वाचं तर मार्केटिंगसाठी आम्ही पूर्वी बाजार समितीत जायचो. बाजार समितीत आम्ही पाहिलं की 850 रुपये खर्च केला आणि तो माल बाजार समितीत नेल्यावर 350 रुपये फक्त हातात आले. आणि मग लक्षात आलं अशा पद्धतीने आपण विक्री केली तर एक दिवस जमीन विकावी लागेल. म्हणून आम्ही त्याच दिवशी ठरवलं म्हणजे 2004मध्ये की आपला शेतमाल आपणच विकायचा.
बरं
आणि मग ती सिस्टम निर्माण करायला गेलो, पण त्याला खूप माणसं लागायला लागली आणि माणसं तर मिळत नाही शेतीला. मग आम्ही महिला बचत गटांची मदत घेतली याच्यासाठी.
बरं
आपल्या देशामध्ये प्रचंड महिला बचत गट आहे. हे सध्या सगळं ट्रॅडिशनलमध्ये कुरडया पापड्या असं साधं काम करतात. त्याच्याऐवजी त्या महिलांना आम्ही सांगितलं की तुम्ही आमच्याबरोबर या, काही पैसे आम्ही आमच्या विक्रीतून तुम्हाला देऊ आणि तुमची कुटुंब जगतील आणि आमची कुटुंब जगतील. म्हणून त्या महिला सध्या मालाची काढणी, पॅकिंग, ग्रेडिंग आणि डायरेक्ट मार्केटिंगचं सगळं काम महिला बचत गट करतात.
बरं.
त्याच्यामुळं मजुराची समस्याही सुटली आणि महिला आमच्याच घरातली बाई असल्यामुळे तिच्याही हातात दररोज काहीतरी पैसे यायला लागल्यामुळं महिला याच्यामधून मोठ्या प्रमाणात समृद्ध झाल्या. आमच्या 305 लोकांसाठी 1360 महिला बचत गटांच्या बायका काम करतात.
अरे वा.
म्हणजे तेवढा रोजगार त्याच्यामधून निर्माण झाला.
एकंदर तुमची ही प्रक्रिया, याच्यामध्ये तुम्ही तंत्रज्ञानाचा वापर सुद्धा करता हे तुमच्या आता बोलण्यात माझ्या लक्षात आलं.
हो
तंत्रज्ञानाचा वापर करायचा म्हटल्यानंतर खर्च तेवढा होतो.
हो,
तर मग एकंदर तुमच्याकडे आर्थिक तरतूद कशी असते, आर्थिक नियोजन कसं केलं जातं, अर्थसहाय्य तुम्हाला कसं मिळतं?
अगदी बरोबर. तर आम्ही बँकांमध्ये प्रपोजल देतो आणि त्या बँकेमधून कर्ज घेऊन हे काम करतो. कारण 10-12 लाख रुपये जेव्हा प्रोजेक्टला लागतात तेव्हा पैशाचं खूप मोठे प्रॉब्लेम्स निर्माण होतात. मग बँकांकडे जातो आम्ही. बँकांकडं नाबार्डमुळं, आमचा नाबार्डचा ग्रुप असल्यामुळं नाबार्डमुळं बँकांचं काम आमचं खूप सोपं झालं. खूप चांगल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला त्याच्यामध्ये मदत केली आणि बँका आमच्याविषयी खूप पॉझिटिव्ह आहे, कारण 300-400 कोटीचं कर्जही आम्ही चांगल्या पद्धतीने फेडलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तंत्रज्ञानाचा वापरला. तंत्रज्ञान इथून पुढे शेतीत आपल्याला आणावंच लागणार आहे. तर तंत्रज्ञानाचं सगळ्यात मोठं काम असं करतो, सकाळी उठलो की 7 वाजता आमचा पंप जो पाण्याचा आहे तो आपोआप सुरू होतो आणि 15च मिनिटं पाणी लागतं एका 10 गुंठ्याच्या शेडला, 15 मिनिटांनी आपोआप बंद होतो. पुढचा तो पुढच्या 15 मिनिटांनी दुसऱ्या शेडमध्ये आपोआप चालू होतो. ही सगळी सिस्टम लावल्यामुळं मला फक्त 1 एकरसाठी रोज 1000-2000 रुपये कमवायला एकच तासाची सिंगल फेज वीज लागते. जिथं वीज नाही तिथं आम्ही आता सोलर पण मोठ्या प्रमाणावरती नाबार्डच्या सबसिडीतून घेतोय. म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर. त्याचबरोबर गादी वाफे बनवायला 30,000 रुपये लोक घ्यायची, तेच काम आम्ही छोट्या पॉवर टिलरने करतोय. ते काम फक्त 120 रुपयाच्या डिझेलमध्ये करायला लागलो. म्हणजे 30,000 आणि 120 रुपये आमचा 2 तासाचा वेळ, एवढ्यावरती तंत्रज्ञानामधून हे सगळं वापर.
अगदी साहेब, तुमच्याकडे कल्पनांची वानवा तर बिलकुल नाहीये. ही एक गटशेतीची संकल्पना राबवताना आणखीन कुठल्या नवीन कल्पना तुमच्या मनामध्ये आल्या का? म्हणजे शेतीचं कुठलं एखादं मॉडेल तुम्ही नवीन विकसित केलं का?
अगदी अगदी बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं करत असताना आम्ही पहिल्यापासून असं ठरवलं की आपण छोटे छोटे शेतकरी एकत्र घेऊ, कारण मोठ्या शेतकऱ्यांना तशी फारशी समूहाची गरज नसते, त्यांचं टर्नओव्हर पण करोडची त्यांची अपेक्षा असते.
अगदी.
पण छोट्या शेतकऱ्यांना ज्यांना कुटुंब जगवायचे असे शेतकरी एकत्र केले आणि 1 एकर शेतीचा इंटिग्रेटेड फार्मिंगचा प्रोजेक्ट आम्ही केला आणि तो सध्या मुख्यमंत्री साहेबांकडे पण आम्ही दिलेला आहे.
बरं
कारण महाराष्ट्रभर जर हा राबला तर एकही आत्महत्या त्या प्रोजेक्टमुळे होणार नाही.
बरं
त्या प्रोजेक्टविषयी मी थोडंसं आपल्याला सांगणार आहे सगळ्यांना. 1 एकरच्या शेतीमध्ये आम्ही 1 एकर म्हणजे 40 गुंठे, त्याच्यामध्ये आम्ही 4 भाग केलेत.
बरं
एका भागावरती <clears throat> आम्ही कंट्रोल फार्मिंग करतोय, म्हणजे उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा या तिन्ही ऋतूत माझ्या घरात 1500 रुपये आले पाहिजे म्हणून 10 गुंठ्याचं पॉलिटनेल आणि त्याच्यामध्ये इंग्लिश भाजीपाला करतो, broccoli, Chinese cabbage, celery, parsley, आणि हा भाजीपाला भारतातल्या सगळ्या मॉल्स आणि हॉटेलला सप्लाय करतो.
बरं.
त्याला 2000 लिटर पाणी लागतं फक्त. आणि नवरा बायको फक्त 1 तास जिमला जाण्याच्या ऐवजी आम्ही त्या शेतीमध्ये काम करतो आणि रोज 1000 रुपये त्यातून कमवतो.
अगदी.
बाकीच्या 30 गुंठ्यावरती उघड्यावरची शेती करतो, पण त्याला ड्रीप आणि प्लास्टिकचं मल्चिंग याचा वापर केला आहे. कारण ड्रीप याच्यासाठी की मोजून मापून पाणी देता आलं पाहिजे. फक्त 150 ml पाणी देतोय आम्ही, त्याच्यात 1 किलोचा कोबी तयार करतोय दररोज. त्याचबरोबर 10 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये वेलवर्गीय पिकं, दुधी, दोडका, कारली, त्याच्यातून आम्हाला रोजचे 300 रुपये मिळतात, 30 रुपयाचा रेट मिळाला तर. तिसऱ्या प्लॉटमध्ये गड्डावर्गीय पिकं करतो, कोबी, फ्लावर, भेंडी, गवार, भरिताचं वांग, काटेरी वांग, त्याच्यातून आम्हाला रोज 10 किलो निघाला आणि 20 रुपयाचा रेट मिळाला तरी 200 रुपये मिळतात. आणि चौथ्या शेवटच्या प्लॉटमध्ये आम्ही 8 गुंठ्यावर पालेभाज्या करतो, पालक, मेथी, शेपू, चवळी, त्याच्यामधून आम्हाला रोज 30 जुड्या प्रत्येक शेतकऱ्याला निघतात.
बर.
7 रुपयाचा रेट मिळाला तरी 200 रुपये येतात. असे 1700 रुपये आम्हाला 38 गुंठ्याच्या प्रोजेक्टमधून मिळतात. आणि 2 गुंठ्यावरती आम्ही 600 स्क्वेअर फुटाचा एक पॅक हाऊस करतो. त्या पॅक हाऊसमध्ये कोबी आम्ही बाजारात घेऊन जायचो पोत्यात घेऊन आणि तिथं वतायचो, तो 5 रुपयाला एक विकायचो. तोच कोबी आम्ही पॅक हाऊसमध्ये आणला, त्याला आळीने खाल्लेली पानं काढली, मातीची पानं धुवून काढली आणि बॅगमध्ये टाकला आणि विकायला गेलो तर 30 रुपये किलोने विकला जायला लागला. म्हणजे व्हॅल्यू ॲडिशनसाठी पॅक हाऊस.
अगदी.
आणि 1 गुंठ्यावरती आम्ही देशी गाई एक सांभाळतो प्रत्येकजण, कारण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न खताचा आहे.
बरोबर.
खतं कुठून आणायची? आपण खतं घेऊन घेऊन इतक्या दुकानदारांच्या उधाऱ्या झाल्या आणि दुकानदारच मोठे झाले, शेतकरी तसाच आहे. त्यासाठी आम्ही एक ती गाय पाळतो, ती गाय 10-12 लिटर दूध देते, गीर जातीची आहे. 10 लिटर दूध घरोघरी विकतो, 500 रुपये दुधातनं कॅश हातात यायला लागले. 50 रुपयानेच विकतो, कोण पण घेतं, निरसं दूध म्हणून आम्ही देतो.
बरोबर.
त्याच्यानंतर त्या गाईचं शेण, गोमूत्र, काळा गूळ, डाळीचं पीठ आणि कडुलिंबाची पानं, रुईची पानं टाकून आम्ही जीवामृत बनवतो आणि ते जीवामृत प्रत्येक रोपाला प्रत्येक आठवड्याला 100 ml देतो.
अगदी.
त्याच्यामुळं नत्रस्फुरद, पालास आणि सूक्ष्म अन्नद्रव्य त्यातून मिळतात. त्याचबरोबर दर आठवड्याला कीड रोग येऊ नये म्हणून कडुलिंबाचा अर्क आणि गोमूत्राची फवारणी करतो. हे घरच्या घरीच सगळं तयार होतं आणि त्याच्यामुळं कीड रोग काही येत नाही. आणि छान पद्धतीने असे डोस देऊन ह्या इंटिग्रेटेड प्रोजेक्टमधून 1700 रुपये भाजीपाल्यातून आणि 700-800 रुपये गाईपासून असे 2000 ते 2500 रुपये घरात येतात.
बरोबर. ज्ञानेश्वरजी, अगदी तुम्ही फार छान माहिती देताय, आपल्याला थोडीशी वेळ कमी पडते. एकंदरीत तुम्ही सेंद्रिय शेतीला प्राधान्य देताय आणि नवीन नवीन संकल्पना राबवताय.
हो, 100% सेंद्रिय. हो
केल्याने होता आहे रे, आधी केल्याची पाहिजे आपण म्हणतो.
हो
आज शेतकरी आत्महत्या करतोय, थोडासा नकारात्मक दिसतोय, त्याने जर हे बघितलं, त्यांच्यासमोर हा एक चांगला आदर्श तुम्ही निर्माण केलेला आहे.
हो हो
गटशेती हा जो उपक्रम आहे हा सुद्धा एक आदर्शवत आहे, त्याचं पण त्यांनी अनुकरण करावं.
हो हो,
आज आपण आमच्या बातमीपत्रात आलात, अगदी मनपूर्वक आभार.
धन्यवाद.